Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बीडच्या जनतेचा शासनावर आता विश्वास उरलेला नाहीये असं खासदार बजरंग सोनावणेंनी म्हटलंय. आवादा कंपनीने मसाजोगला काम बंद केलं नाही. सहा डिसेंबर या दिवशी आरोपींनी मसाजोगचं जे आवादा कंपनीचं ऑफिस आहे तिथे आर्थिकांवर हल्ला केला. तिथल्या वॉचमॅनलाही मारलं गेलं. संतोष देशमुख सरपंच होते, त्यांना या घटनेबाबत सांगण्यात आलं. सरपंच संतोष देशमुख यांनी गावातील व्यक्तीला मदत करण्यासाठी गेले, त्यावेळी त्यांनाही मारहाण करण्यात आली. लोक मध्ये पडले, त्यांनी वाद सोडवला. सोनवणे नावाचा जो गार्ड होता त्याने जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून पोलिसात तक्रार करायला गेले. त्याला चार तास बसवून ठेवलं आणि थातूर मातूर तक्रार दाखल केली. सदर आरोपींना नऊ तारखेला अटक दाखवून जामीन मंजूर केला. यासाठी सहा डिसेंबरला कुणाचा फोन आला होता हे तपासणंही गरजेचं आहे असं बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी म्हटलंय. काय म्हणाले बजरंग सोनावणे ते पाहूया. पोलीस उपनिरीक्षक या प्रकरणात निलंबित झालेत, त्यांचा सहभाग तपासणं गरजेचं आहे, कारण पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ते आरोपींबरोबर दिसत आहे. हे खंडणीचं प्रकरण आहे, पण ते वेगळं, कारण त्याचा देशमुख यांच्याशी काही संबंध नाही. नऊ डिसेंबरला आरोपींना जामीन मिळाला, त्यानंतर पी एस आय पाटील त्यांच्याबरोबर होते, त्यामुळे पाटील कटात सहभागी होते का हा प्रश्न निर्माण होतो असं बजरंग सोनावणे यांनी म्हटलंय. संतोष देशमुख यांच्यावर पाळत ठेवली गेली, त्यांना मारत बाहेर काढलं गेलं, त्यानंतर त्यांचं अपहरण केलं, त्यानंतर परत टाकळी फाट्यावर आणलं गेलं असं सांगितलं जातंय. पोलीस असं सांगतेय की मात्र त्या दिवशी साडेचारच्या सुमारास मला फोन आला होता की संतोष देशमुख यांचं अपहरण झालंय. मी अनेक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्या दिवशी संध्याकाळी साडेसहाला कळालं की संतोष देशमुख यांची हत्या झाली. मला ऐकून प्रचंड धक्का बसला असंही सोनावणे यांनी म्हटलंय. संतोष देशमुखांच्या मृतदेहावर छप्पन वन. संतोष देशमुख दहा वर्षापासून राजकारणात आहे. उत्तम काम करणारा माणूस होता, त्याला ठार करण्यात आलं. संतोष देशमुख यांची हत्या टॉर्चर करून करण्यात आली हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. शवविच्छेदन अहवाल आला, त्यात छप्पन वन आहे, त्यात एकावर एक किती झाले असतील याचा विचार केलेला बरा. डोक्यांवर, पाठींवर, पोटावर हे वण आहेत. बरगड्या मोडल्या गेल्या, त्याचा गुन्हा काय होता? त्याने गावातल्या वॉचमॅनला मदत केली ही त्याची एवढी मोठी चूक घडली का? जर पोलीस अधीक्षकांनी वेळीच गुन्हा नोंद केला असता तर कदाचित पुढे गोष्टी घडल्याच नसत्या असंही सोनावणे यांनी म्हटलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.